नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत ना? आणि आजचा आपला आपुलकीचा प्रश्न, आज भाऊच्या धक्क्यावरती रितेश भाऊ कोणाकोणाची शाळा घेणार? मित्रांनो, हा पूर्ण आठवडा आहे ना पूर्ण राड्याने, दंग्याने, भांडणाने भरलेला होता. त्यामुळे या आठवड्यामध्ये सुद्धा जबरदस्त अशी शाळा होण्याची शक्यता आहे. पहिली शाळा होईल ती म्हणजे अरबाज पटेलची. ज्या पद्धतीने अरबाज पटेलने हा पूर्ण आठवडा अक्षरशः घर डोक्यावर घेतलं होतं, अभिजित बाबतची जी काही इनसिक्युरिटी होती ना ती प्रत्येक वेळी तो घरामध्ये काढत होता आणि त्यासाठी त्याने बिग बॉसच्या प्रॉपर्टीचं नुकसान सुद्धा केलं. अभिजितला खूप खालच्या पद्धतीने तो जाऊन बोलला, म्हणजे तेल कोणाला लावतेस वगैरे. तर यावर अभिजित सुद्धा बोलला की तू थोडेसे शब्द आहेत ते जपून वापर, कारण माझी फॅमिली सुद्धा बघते. तर याच्यावरती रितेश सर बोलणारच आहेत, परंतु अरबाज पटेलना हा बिग बॉसच्या घरामध्ये फेक वागतोय. बघा, सगळ्या घरातील सदस्यांना तो निकी किती फेक आहे, निकी किती वाईट आहे असं दाखवत असतो आणि प्रत्येकाला धरून धरून सांगत असतो. पण जेव्हा निकी आणि ते एकत्र असतात किंवा मग ते गुलुगुलू बोलत असतात त्यावेळी त्याचं प्रेम असं ओतू जातं. म्हणजे त्याची जी काही फेक पर्सनॅलिटी आहे, घराच्या समोर एक दाखवायचं वेगळं निकीला आणि त्यानंतर मग निकीशी गुलुगुलू बोलायचं, तर ही जी त्याची फेक पर्सनॅलिटी आहे किंवा डबल ढोलकीचा जो काही गेम आहे ना, तर तो गेम इथे उघड करायला पाहिजे. त्यानंतर त्याच्याच टीम मेंबर्सला एखादा व्हिडिओ दाखवायला पाहिजे की तो आपल्याबरोबर काय बोलतो निकीच्या बाबतीत आणि एकांतात काय तो निकीबरोबर करतो, ते हे जरा थोडंसं त्याच्याच सदस्यांना दाखवायला पाहिजे. तर इथे अरबाजची नक्कीच शाळा होणार आहे, कारण अक्षरशः अख्खं घर त्याने पूर्ण आठवडाभर डोक्यावर घेतलं होतं. हा एक मुद्दा इथे अरबाजची, तर इथे अरबाजची शाळा होणार आहे आणि ती नक्कीच होणार आहे. यानंतर दुसरी शाळा होणार आहे ती म्हणजे निकीबाई तांबोळीची. बघा, निकी पण ज्या पद्धतीने पूर्ण आठवडाभर बिग बॉसच्या घरामध्ये जे काही वागत होती, विशेष करून अभिजित बरोबर, कारण अभिजितला तिने खूप टार्गेट केलं, खूप सफर झाला अभिजित तिच्या या वागण्याबद्दल. म्हणजे तिला वाटेल तेव्हा ते उठायचं जायचं, तिला वाटेल तेव्हा बसायचं. मग काही लोक बघा टीम बीचे सदस्य सांगायला आले की चला काम करायचं आहे, हे धुवायचं आहे, ते घासायचं आहे, पण निकी तांबोळीने त्या अभिजितला पाठवलंही नाही, कारण जोडी की बेडी होती. अभिजित गेला नाही बिचारा, नाही तो तिथेच बसून होता, पण अभिजितला ते राहवलं नाही, अभिजित गेला, ती बेडी सोडून गेला. मग बिग बॉस अभिजितला बोलले की हा तो रूल ब्रेक केलेला आहे. यावरती निकी तांबोळीने हात वरती केले की माझा याच्याशी काहीच संबंध नाही, तू कॅप्टन आहेस ना, तर कॅप्टनची जबाबदारी होती की ती कामं करून घेणे. बघा, मला असं वाटतं ना की निकी तांबोळीची शाळा होऊ शकते, पण निकीचं कौतुक सुद्धा व्हायला पाहिजे, कारण पूर्ण आठवडा आहे ना निकीने अक्षरशः हा पूर्ण आठवडा गाजवला. तिच्या भोवती सगळे लोक फिरत होती आणि निकी सुद्धा सगळ्यांना फिरवत होती, विशेष करून तिचे सगळे जुने टीम मेंबर. तर हा पूर्ण आठवडा निकीने चालवला, तर त्यासाठी निकीचं कौतुक करायला पाहिजे. यानंतर पुढची शाळा होऊ शकते ती म्हणजे अरबाज 2 म्हणजेच वैभवची. मित्रांनो, वैभवचा ना बिग बॉसच्या घरामध्ये जास्त असा गेम नाही आहे, तो नेहमीच दिसून येतो. यावेळी वैभवची शाळा यासाठी होऊ शकते कारण निक्कीबद्दल बोलताना, निक्कीविषयी बोलताना किंवा निक्कीला बोलताना त्याच्याकडनं खूप अपशब्द निघाले जे अक्षरशः बिग बॉसने म्यूट केले. आणि निकीची याबद्दल शाळा होऊ शकते कारण तिच्याकडनं सुद्धा खूप अपशब्द बाहेर पडले, तर या दोघांची यासाठी शाळा होऊ शकते. याबरोबर जान्हवी किल्लेकरची सुद्धा शाळा व्हायला पाहिजे, कारण जान्हवी बघा गेल्या वेळी वर्षाताई आणि पॅडीदादाला टार्गेट तिने केलं, यावेळी टार्गेट कोणाला केलं तर निकीला. निकीला पण ती खूप खालच्या शब्दात जाऊन बोललेली आहे, त्यासाठी तिची शाळा होणारच आहे. शाळा अजून एका कारणासाठी जान्हवीची होऊ शकते, ती म्हणजे घनश्याम बरोबर नाणे घेण्याच्या टास्कमध्ये जे काही हातवारे करून जे काही बोलत होती ना, म्हणजे मी लात मारेन अमुक तमुक, तर त्यासाठी शाळा व्हायला पाहिजे. पण जान्हवीची ना कदाचित, पण जान्हवीचं मला असं वाटतं ना की कौतुक पण होऊ शकतं, कारण त्या टास्कमध्ये ती खूप छान खेळली. तर या चार लोकांची तर शाळा नेहमीप्रमाणे आहेच. मला असं वाटतं की अजून याच्यामध्ये ना टीम बीच्या सदस्यांची शाळा व्हायला पाहिजे, कारण नॉमिनेशन टास्कमध्ये आपल्याच टीमच्या विरुद्ध हे नॉमिनेट करत सुटलेले होते सगळ्या सदस्यांना, तर ते एक त्यांना सांगायला पाहिजे. यानंतर पॅडी दादाला थोडंसं बोलायला पाहिजे, कारण पॅडी दादा प्रत्येक वेळी अभिजितला टार्गेट करताना दिसतोय. काही झालं निकीचं की तुझं काय मत आहे, तुझं काय मत आहे, अरे पॅडी दादा डायरेक्ट त्या निखिलला बोल ना, परंतु प्रत्येक वेळी अभिजितला तो इथे मध्ये घेतो. यानंतर काही टीम बीचे सदस्य आहेत ना, हे सतत अभिजित सावंतला टार्गेट करताना दिसत आहेत, तर याविषयी पण बोलायला पाहिजे. यानंतर डीपी दादाला ना थोडंसं बोलायला पाहिजे की तू कोणासाठी बिग बॉसच्या घरामध्ये आलायस, अंकितासाठी आलायस की स्वतःसाठी आलायस. आता बघा कालच्या एपिसोडमध्ये अंकिताला तो सांगत होता की मी तुला असं बाहेर काढलं तू दिसायला म्हणून, तर याच्याविषयी नक्कीच बोलायला पाहिजे. यानंतर बघा कौतुक तर बऱ्याच जणांचं इथे होऊ शकतं, जसं की वर्षाताई कॅप्टन झालेला आहेत, ज्या पद्धतीने ते कॅप्टन झाले त्यासाठी त्यांचं कौतुक आहे. त्यानंतर घनश्यामचं कौतुक इथे होऊ शकतं, कारण नाणे घेण्याचा जो काही टास्क होता त्याच्यामध्ये घनश्यामने शेवटची जी फेरी आहे ना ती अख्खी फिरवली, चांगला खेळला बिचारा, तर त्याचं कौतुक व्हायला पाहिजे. यानंतर अभिजित दादा सावंतचं कौतुक व्हायला पाहिजे, नक्कीच व्हायला पाहिजे. निकीच्या विरुद्ध त्याने पहिल्यांदा स्टँड घेतला आणि ज्या पद्धतीने त्याचा पाय इंजर्ड होता, पाय दुखत होता, बिग बॉसने वेळोवेळी सांगून सुद्धा अभिजित सावंत हा खेळला. आता तिथे त्या गोष्टीसाठी अभिजितचं कौतुक होणारच आहे, पण याचबरोबर दुसरे त्याचे जे टीम मेंबर्स होते ना त्यांची शाळा होणार आहे, कारण बिग बॉसने सांगितलं होतं तुम्ही कोणीतरी जा की त्याच्या तिथे जाऊन खेळा, त्याच्या जागेवरती जाऊन खेळा, पण कोणीच तयार झालं नाही. डीपी दादा थोडासा प्रयत्न करत होता, म्हणजे तुमच्यामध्ये खेळाडू वृत्ती आहे की नाही असा एक प्रश्न कदाचित रितेश दादा तिथे काढू शकतात. म्हणजे डीपी होता, त्यानंतर वैभव होता, प्याडेदादा होता किंवा मग ती निकी मला ट्रोमा वगैरे आहे, तर या लोकांची शाळा तिथे नक्कीच होऊ शकते. त्यानंतर याच टास्कमध्ये निकी तांबोळी आणि जान्हवी किल्लेकरचं जे काही अनफेअर संचालन होतं, म्हणजे त्या निकीने माती खाली म्हणून जान्हवीने पण माती खाली, तर या दोघींची शाळा यासाठी नक्कीच इथे होऊ शकते. तर अशा प्रकारे हे या आठवड्याचे काही मुद्दे आहेत. काय वाटतं तुम्हाला, अजून रितेश भाऊ कोणाकोणाची आणि कोणकोणत्या मुद्द्यावरती शाळा घेऊ शकतात हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.